मित्रांनो, मंत्रिपदाची खुर्ची वाचवण्या मित्रांनो मंत्रिपदाची खुर्ची मिळवण्यासाठी ज्या प्रकारे नेत्यांनी लॉबिंग केली त्याच प्रकारे आता पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी प्रत्येक मंत्री लॉबिंग करत आहेत. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी प्रमुख जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी अनेक मंत्री आपली संपूर्ण ताकद लावत आहेत. यामध्ये बीड, पुणे, रायगड, नाशिक, सातारा, संभाजीनगर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी चांगलीच लॉबिंग होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या लाईव्ह मध्ये आपण पाहणार आहोत की बीड, पुणे, रायगड, नाशिक, सातारा, संभाजीनगर यांसारखे महाराष्ट्रातील प्रमुख जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील पालकमंत्री कोणत्या नेत्याला मिळणार आहे. तर आपलं लाईव्ह आपण लाईव्हला सुरुवात करू. पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित दादा किंवा चंद्रकांत पाटील यांना मिळू शकतं. अजित दादा हे मागील सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असताना पुण्याचे पालकमंत्री होते आणि पुन्हाही पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित दादा यांना मिळण्याचे चान्स जास्त आहेत. त्याबरोबरच आज दत्तात्रय भरणे जे मंत्री आहेत व इंदापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, राष्ट्रवादीचे नेते, त्यांनी पत्रकारांना संवाद साधताना असं बोललं की इंदापूर विधानसभा मतदारसंघाचं सॉरी पुणे विधान पुणे जिल्ह्याचं जे पालकमंत्रीपद आहे ते अजित पवार यांना मिळू शकतं किंवा त्यांना मिळणार आहे. त्याबरोबरच रायगड विधानसभा मतदारसंघ, रायगड जिल्हा रायगड जिल्हा रायगड जिल्ह्यात पालकमंत्रीपदासाठी देखील खूप चुरस निर्माण झाली. इथून शिवसेनेचे भरत शेठ गोगावले हे राज जे आहेत पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत. रायगड जिल्ह्यात शिवसेनेचे तीन आमदार आहेत तर राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. मागील सरकारमध्ये रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे ज्या महिला व बालकल्याण मंत्री होत्या आदिती तटकरे यांच्याकडे होतं, पण आता या सरकारमध्ये रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी भरत शेठ गोगावले आपली संपूर्ण ताकद लावत आहेत. त्यामुळे आता रायगडचं पालकमंत्रीपद नेमकं कोणाकडे जात आहे हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. त्याबरोबरच बीड जिल्ह्याचा पालकमंत्री हे सुद्धा बीड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होतोय याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. बीड जिल्ह्यात मागील सरकारमध्ये धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री होते, पण आता धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्री पदासाठी बीड जिल्ह्यातील आमदार असो किंवा महाराष्ट्रातील अनेक नेते किंवा बीडमधील बरेचपैकी जनता विरोध करत आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील पालकमंत्रीपद पंकजा मुंडे यांना मिळू शकतं. त्या व्यतिरिक्त बीडमधील काही आमदार हे खुद्द देवेंद्र फडणवीस यांना पालकमंत्रीपद घेण्यासाठी आग्रह करत आहेत. त्यामुळे बीडचं पालकमंत्री पंकजा मुंडे यांना मिळतंय की देवेंद्र फडणवीस हे स्वतः बीड जिल्ह्यात ते गृहमंत्री असल्यामुळे बीड जिल्ह्याचं पालकमंत्री घेत आहेत, हेही पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच जे भाजपचे आमदार आहेत सुरेश धस यांनी बीडचं पालकमंत्री राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी घेतलं तरी चालेल असं सुद्धा म्हणलं आहे. त्यामुळे अजित पवार सुद्धा हे बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीकडे बघतायत का हे पाहणं महत्वाचं ठरेल. पण सध्या तरी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे पंकजा मुंडे यांना मिळू शकतं. त्यांचे सर्वात जास्त चान्स आहेत की पंकजा मुंडे या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री बनतील. त्याबरोबरच ठाणे जिल्हा, महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक असणारा ठाणे जिल्हा, या ठाणे जिल्ह्यातून एकनाथ शिंदे व भाजपकडून गणेश नाईक हे दोन नेते आहेत जे पालकमंत्री पदासाठी आपली वर्चस्व दाखवत आहेत. त्यामध्ये जे शिवसेनेचे शिवसेनेचे नेते आहेत एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत यांना ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू शकतं. त्याबरोबरच जळगाव विधानसभा जळगाव जो जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातून गुलाबराव पाटील हे शिवसेनेचे मंत्री आहेत, त्याबरोबर संजय सावकर हे भाजपचे, या दोन्ही नेते या जळगावचं पालकमंत्रीपदासाठी लॉबिंग करत आहेत. त्याबरोबरच यवतमाळ जिल्ह्यातून भाजपचे अशोक उईके, त्याबरोबरच शिवसेना शिंदे शिंदे गटाचे संजय राठोड जे मंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे इंद्रनील नाईक हे तीन या जिल्ह्यातून मंत्री आहेत. पण या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद संजय राठोड यांना मिळू शकतं. सर्वात जास्त चान्स आहेत की संजय राठोड यांना या यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळेल. त्याबरोबर सातारा सातारा जिल्ह्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात भरभरून महायुती सरकारने दिले आहे. सातारा एकट्या सातारा जिल्ह्यातून चार नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यामध्ये शंभूराजे देसाई असतील शिवसेनेचे, शिवेंद्रराजे भोसले असतील भाजपचे, त्याबरोबर जयकुमार गोरे असतील भाजपचे आणि मकरंद आबा पाटील जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यात आता मंत्री सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होतोय याच्याकडे पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. त्यामध्ये शंभूराजे देसाई हे सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेनेकडून, तर जयकुमार गोरे व शिवेंद्रराजे भोसले हे दोन नेते भाजपकडून या पालकमंत्री पदासाठी आपली लॉबिंग करत आहेत. पण सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे शिवेंद्रराजे भोसले यांना मिळू शकतं. सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद शिवेंद्रराजे भोसले यांना मिळू शकतं, कारण सर्वात जास्त जर नाव सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पालकमंत्री पदासाठी चर्चेत असेल तर ते शिवेंद्रराजे भोसले यांचं आहे. त्यामुळे साताऱ्याचं पालकमंत्रीपद शिवेंद्रराजे भोसले यांना मिळू शकतं. त्याबरोबरच कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्यातून हसन मुश्रीफ हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादीचे, तर प्रकाश आबिटकर हे शिवसेनेचे, हे दोन मंत्री आहेत. त्यामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातूनही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणाला मिळतं, हसन मुश्रीफ की प्रकाश आबिटकर यांना, हे पाहणं महत्वाचं ठरेल. पण या कोल्हापूरचं पालकमंत्रीपद हसन मुश्रीफ यांना मिळू शकतं. हसन मुश्रीफ हसन मुश्रीफ यांचा जास्त नाव चर्चेत आहे. पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मित्रांनो, आता जे नवीन आपले सबस्क्रायबर जोडले आहेत त्यांना पुन्हा सांगतो की पालकमंत्री पदासाठी जी चुरस चालली आहे त्यामध्ये पुण्याचं पालकमंत्रीपद अजित पवार किंवा चंद्रकांत पाटील हे दोन नेते इथं चुरस आहे, पण अजित पवार यांना पुण्याचं पालकमंत्रीपद मिळू शकतं. बऱ्याच काळापासून बऱ्याच सरकारमध्ये बऱ्याच वेळा अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री राहिले आहेत. त्यामुळे जरी चंद्रकांत पाटील इच्छुक असले पालकमंत्री पदासाठी तरी पण अजित पवार यांना पुण्याचं पालकमंत्रीपद मिळू शकतं. तर रायगडमधून भरत शेठ गोगावले हे अगोदर त्यांना मंत्रीपद मिळतंय का, म्हणजे मंत्रीपदासाठी ते इच्छुक होते, आता त्यांना पालकमंत्रीपदासाठी ते इच्छुक आहेत. आणि राष्ट्रवादीचा रायगडमध्ये फक्त एक आमदार निवडून आला असल्यामुळे शिवसेनेचे तीन आमदार या रायगड जिल्ह्यात निवडून आले, त्यामुळे पालकमंत्रीपद हे शिवसेनेला मिळू शकतं. भरत गोगावले हे रायगडचे पालकमंत्री होऊ शकतात. तर बीड जो सध्या सर्व महाराष्ट्रात चर्चेचा चर्चेत असणारा जिल्हा आहे बीड, तर बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे की धनंजय मुंडे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. पण सध्याची जी राजकीय सध्याची जी परिस्थिती दिसते बीड जिल्ह्यातील, तर पंकजा मुंडे यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळण्याचे सर्वात जास्त चान्सेस आहेत. किंवा बीड जिल्ह्यातील अनेक जे नेते आहेत, जे आमदार आहेत, सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, ते देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा म्हणतायत की मंत्रीपद तुम्ही पालकमंत्रीपद घ्या, पण पंकजा मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद मिळू शकतं. ठाणे जिल्ह्यातून एकनाथ शिंदे यांना पालकमंत्रीपद मिळू शकतं. त्याबरोबर जळगावमधून गुलाबराव पाटील यांचं नाव चर्चेत आहे, यांना पालकमंत्रीपद मिळू शकतं. यवतमाळ जिल्ह्यातून संजय राठोड शिवसेनेचे यांना पालकमंत्रीपद मिळू शकतं. तर साताऱ्यातून शंभूराज देसाई किंवा शिवेंद्रराजे भोसले किंवा जयकुमार गोरे, पण इथे शंभूरा सॉरी शिवेंद्रराजे भोसले यांना पालकमंत्रीपद मिळण्याचे सर्वात जास्त चान्सेस आहेत. आणि कोल्हापूरमधून हसन मुश्रीफ यांना पालकमंत्रीपद मिळू शकतं. मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख जिल्हे आणि त्या प्रमुख जिल्ह्यातील या काही प्रमुख नेत्यांना त्या त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू शकतं. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचं म्हणजेच जे अहमदनगर जिल्हा आहे त्याचं पालकमंत्रीपद आपसुकच विखे पाटील यांना मिळणार आहे. असे अनेक जिल्हे आहेत त्याचं पालकमंत्रीपदासाठी ज्या त्या जिल्ह्यातील नेते आपले आता ताकद लावत आहेत. तुर्तास आजच्या लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबू. आणखी तुम्हाला कोणत्या विषयावरती लाईव्ह पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्या जिल्ह्यातील पालकमंत्री कोण होणार आहे तुम्हाला पाय पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबू. धन्यवाद.